नगर विका नगर रचनेकडून जो विकास पर्व आकार आराखडा जो तयार केलेला आहे, डीपी प्लॅन ज्याला बरेच जण म्हणतात त्या भाषेमध्ये, त्यासाठी अनेक नेते मंडळी, अनेक पक्ष आता सध्या मैदानात उतरत आहेत. त्या संदर्भात सुनावण्या झाल्या, त्यानंतर आता कायदेशीर मार्गाचा वापर वकिलामार्फत सुद्धा केलेला आहे. अनेक त्या त्या संदर्भात सुद्धा लोक मला विचारणा करतात की सर आपण एकत्र आलं पाहिजे, आपण काम केलं पाहिजे. नेत्यांकडून सुद्धा या संदर्भात मला आव्हान करण्यात आलं, विनंती, आणि एक मित्र खाते त्यांनी मला आपण सुद्धा एकत्र आलं पाहिजे अशा पद्धतीने आव्हान सुद्धा केलेलं आहे. परंतु माझं एक म्हणणं आहे की कुठलीही गोष्ट राजकीय हेतूने जर होत असेल तर त्याला मी कधीही सहकार्य करणार नाही. त्यामुळे ज्या ज्या राजकीय पक्षांनी, ज्या ज्या राजकीय नेत्यांनी नातेपुते शहरातील डीपी प्लॅन संदर्भात भूमिका घेतली असेल तर मी स्वागत करतो. परंतु राजकारण करून जर ह्या गोष्टी आपण करणार असाल आणि ह्यातून जर कुठलंच आउटपुट येत नसेल तर मात्र ह्याला काय अर्थ राहणार नाही. त्यामुळे आपण आता जी लढाई हातात घेतलेली आहे ती लढाई कशा पद्धतीने पुढे गेली पाहिजे ह्यासाठी आपण एकत्र आलं पाहिजे. म्हणून डीपी प्लॅन असेल, नातेपुते नगरपंचायत अनेक लोकांच्या जागेवरती आरक्षण पडलेलं आहे, तिथून रस्ते जातात, तिथून आणि घरावरून रस्ते जातात, आरक्षित केलेलं अनेक लोक बेभय झालेले आहेत. तर मी त्यांना माझ्या दोन लाईव्हमध्ये त्या संदर्भात जी मी दोन लाईव्ह केलते त्या संदर्भात तिसरा लाईव्ह मी लवकरच दोन साधारणतः एक तीन दिवसानंतर करेन, गुरुवारी करेन, त्यावेळेस मी स्पष्टता देईन, त्या संदर्भात अनेक गोष्टी समोर आणेन. माझं मत, माझं जी भूमिका आहे ती सुद्धा मी त्यावेळेस मांडेन. परंतु एक लक्षात घ्या, आताच मी अनाऊन्स करतो की ह्या डीपी प्लॅनसाठी ज्या लोकांवर अन्याय होत आहे त्या लोकांसाठी लवकरच आमरण उपोषण असेल, लोकशाही मार्गाने आमरण उपोषण.